नमस्कार मित्रांनो, माझे नाव रसिका आहे. आज मी तुम्हाला माझी, माझ्या वहिनीची आणि आमच्या घरी आलेल्या भाडेकरूची कहाणी सांगणार आहे. मित्रांनो, मी कोल्हापूरमध्ये माझ्या आई आणि भावासोबत राहत होते. माझे वडील मी लहान असतानाच आम्हा सर्वांना सोडून गेले होते. माझा भाऊ कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकत होता आणि मी बी एस सीच्या पहिल्या वर्षात शिकत होते. माझ्या भावाने त्याचे इंजिनिअरिंग कंप्लीट केले आणि त्याचे कॅम्पस सिलेक्शन पण झालं. आम्ही सगळे खूप खुश झालो. आता दादाची नोकरी पुणे, मुंबई आणि बँगलोर अशा ठिकाणी लागणार होती. आता माझ्या आईला त्याच्या जेवणाखाण्याची खूप काळजी लागली आणि तो याआधी कधीच एकटा शहराच्या बाहेर गेला नव्हता. म्हणून माझ्या आईने दादाचं लग्न करण्याचं ठरवले. आईने मुली बघण्यास सुरुवात केली, पण माझ्या दादाला एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. पण आईच्या हट्टापुढे त्याचं काही चाललं नाही. आईने स्पष्टपणे दादाला सांगितलं की जर कुठली मुलगी पसंत पडली असेल, आवडत असेल तर लग्न करून घे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण तू पुणे मुंबईला जायच्या आधीच लग्न करायला हवं, नाही तर माझ्या मर्जीने लग्न कर. माझ्या दादाची कोणी गर्लफ्रेंड नव्हती, त्यामुळे दादाने आईला सांगितलं, तुला जी मुलगी पसंत पडेल त्याच मुलीशी मी लग्न करेल. काही दिवसांनी माझ्या आईला एक मुलगी पसंत आली. तिचे नाव अश्विनी असे होते. ती दिसायला खूपच सुंदर होती. दादाला पण ती खूप आवडली, म्हणून लग्नाची तारीख फिक्स केली. लग्न झालं आणि अश्विनी वहिनी नवरी होऊन आमच्या घरी आली. आम्ही घरातले सगळे खूप खुश होतो. मी आणि माझ्या आईने खुशी खुशी दादा वहिनीला शहरात पाठवले. काही दिवस असेच गेले. एके दिवशी माझ्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला. माझी आई रोड क्रॉस करताना अचानक गाडीने टक्कर दिल्यामुळे ती आम्हा सर्वांना सोडून गेली. माझ्या आयुष्यात पुन्हा दुःख आले. पण म्हणतात ना, कोणी गेल्याने आपले जीवन थांबत नाही. आता या घरात मी एकटीच असल्याने दादाने मला पण त्याच्यासोबत शहरात घेऊन गेला आणि आमचं कोल्हापूरचं जुनं घर विकून इथेच एक नवीन बंगलो घेतला. हा बंगला खूपच छान होता. याच्यामध्ये चार रूम होते. यातले तीन रूम तर आम्ही वापरत होतो, पण एक रूम रिकामीच पडली होती. म्हणून वहिनीने सांगितलं की ती रूम आपण भाड्याने देऊ. रूममध्ये कोणी राहिले तर रूम स्वच्छ राहील, नाही तर पडून राहिल्यावर रूम खराब होऊन जाईल. वरून आपल्याला भाडे पण चांगले मिळेल, ज्यामुळे आपल्याला थोडीफार मदत होईल. माझ्या दादाला वहिनीची आयडिया पसंत पडली. त्यांनी जवळच्या एका ब्रोकरला सांगितलं की आम्हाला लवकर एक भाडेकरू पाहिजे. एका आठवड्यातच आम्हाला एक भाडेकरू मिळाला. त्याचे नाव सौरभ असे होते. तो अजून बॅचलरच होता. दिसायला खूपच हँडसम आणि हट्टाकट्टा उंच होता. तो I T engineer होता, त्यामुळे त्याचं नेहमी वर्क फ्रॉम होम असायचे. तो आठवड्यातून एक नाही तर दोन दिवसच ऑफिसमध्ये जात होता.
तो एकटाच होता म्हणून दादाने त्याची जेवणाची व्यवस्था आमच्याच घरी केली. सौरभ जेवणाचे वेगळे पैसे आम्हाला देत होता. मी त्याला सौरभ भैया असं म्हणत होते. आता माझं फर्स्ट इयर पूर्ण होऊन सेकंड इयरला जाणार होते. मी आणि दादा इथे एक चांगले कॉलेज शोधू लागलो. एक चांगलं कॉलेज आम्हाला इथे भेटलं आणि दादाने माझे तिथे ॲडमिशन केले. आता मी रोज कॉलेजला जाऊ लागले. दादा ऑफिसला निघून गेल्यावर दहा वाजता मला कॉलेजला जावं लागत होते. तेव्हा जाताना वहिनी नेहमी मला विचारत होती की मी संध्याकाळी कधीपर्यंत येईन. माझ्या कॉलेजची टायमिंग काही फिक्स नव्हते, त्यामुळे वहिनीला नेहमी मला विचारावं लागत होते. एके दिवशी नेहमीप्रमाणे मी कॉलेजला जात होते तेव्हा वहिनीने मला विचारले, रसिका, संध्याकाळी कधीपर्यंत येणार आहेस? मी म्हणाले, आज कॉलेजमध्ये कार्यक्रम असल्यामुळे एक तास जरा उशीर होईल. मी सौरभच्या रूममध्ये वाकून बघितलं तर तो त्याच्या लॅपटॉपवर काम करत होता. वहिनी पण किचनमध्ये काम करायला निघून गेली. मी बाहेर आले आणि ऑटो थांबवून कॉलेजकडे जाऊ लागले. मला घरातून निघून पंधरा मिनटंच झाले होते. तोपर्यंत मला आठवले की माझी केमिस्ट्रीची प्रॅक्टिकल फाईल घरीच विसरली आहे आणि आज त्याची परीक्षा होती. म्हणून मी ऑटोवाल्याला ऑटो फिरवायला सांगितले. मी घराच्या दरवाजावर पोहोचले. मी पाहिले की दरवाजा आतून बंद होता. असे तर कधीच होत नव्हते. मी दरवाजा खटखटला पण कोणीच उघडला नाही. मी खूप वेळापर्यंत दरवाजा सलग वाजवत होते, कारण मला आधीच कॉलेजला जाण्यास उशीर होत होता. मला असं वाटलं की बहुतेक वहिनी झोपली असेल म्हणून तिला बेडरूममध्ये आवाज जात नसेल. तेव्हाच मला आठवले की माझ्या बॅगमध्ये घराची एक एक्स्ट्राची चावी आहे. खरं तर आमच्या तिघांकडे एक एक अशा तीन चाव्या होत्या, पण मला कधी चावीची गरज पडली नसल्यामुळे मला लवकर आठवले नव्हते. मी दरवाजाचे लॉक उघडले आणि समोर पाहिले तर सौरभ होता. तो घामाने खूप ओला चिंब झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती, पण तो ते लपवण्याचा प्रयत्न करत होता. मी एकदम रागात माझ्या रूममध्ये जाऊ लागले. तेव्हाच मी मागे फिरून बघितलं की वहिनी लंगडत बाथरूममध्ये जात आहे. पण मला या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला टाईम नव्हता. मी लगेच माझ्या रूममध्ये गेले, फाईल घेतली आणि परत बाहेर आले. संध्याकाळी दादा आणि मी घरी आलो तेव्हा वहिनी घरातले काम आवरत होती. माझ्या डोक्यातून सकाळची ती गोष्ट अजूनपर्यंत निघून गेली नव्हती. मी माझ्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाले आणि किचनमध्ये आले. वहिनी किचनमध्ये जेवण बनवत होती. तेव्हा मी वहिनीला विचारलं, वहिनी, सकाळी मी किती दरवाजा वाजवला, तुम्ही कुठे होतात? माझी खूप महत्त्वाची फाईल घरी राहिली होती, तेच घेण्यासाठी मी अर्ध्या वाटेतून वापस आले होते.
वहिनी घाबरत मला म्हणाली, अगं तू मला आवाज देत होतेस पण मी बाथरूममध्ये होते. सौरभ मला म्हणाला होता की तू आले होतेस. तेव्हाच दादाने वहिनीला हाक मारली, अश्विनी अगं किती वेळ, भूक लागली आहे, लवकर जेवण घेऊन ये. वहिनी पहिलाच माझ्या प्रश्नांना घाबरली होती, त्यामुळे तिला एक चांगलाच बहाणा मिळाला आणि ती लगेच सामान घेऊन बाहेर डायनिंग टेबलवर ठेवू लागली. यामुळे मी तिला याबद्दल काही विचारले नाही. तेव्हापासून मी आता इकडे तिकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. मी पाहिले की सौरभ वहिनीसोबत जरा जास्तच फ्रीली वागत आणि बोलत होता. बोलता बोलता तो वहिनीला इकडे तिकडे हात मारत होता आणि वहिनी पण त्याला प्रतिसाद देत होती. काही दिवस असेच निघून गेले. आता माझ्या परीक्षा जवळ आल्यामुळे मला पंधरा दिवसांची सुट्टी भेटली होती. आता मला त्यांच्यावर लक्ष ठेवायला चांगलीच संधी भेटली होती. एके दिवशी नेहमीप्रमाणे दादा ऑफिसला निघून गेले आणि मी वहिनीला कामात थोडी मदत केली आणि दुपारी जेवण झाल्यावर मी माझ्या रूममध्ये निघून आले. रूममध्ये बसून मी अभ्यास करत होते. तेव्हाच मी पाहिले की बॉटलमधले पाणी संपलं आहे. म्हणून मी किचनमधून पाणी आणण्यासाठी माझ्या रूमचा दरवाजा उघडला. पाहते तर वहिनी हळूच सौरभच्या रूममध्ये जात आहे. थोडा वेळ मी तिथेच उभा राहून त्यांची बाहेर येण्याची वाट पाहत होते, पण दोन तास झाले तरी ती बाहेर आली नव्हती. चार तासांनी वहिनी लंगडत सौरभच्या रूममधून बाहेर आली. ती घामाने पूर्ण ओलीचिंब झाली होती. तिच्या साडीचा पदर अस्ताव्यस्त होता. ते सर्व बघून मला खूप विचित्र वाटले. आता हे रोजचेच चालू होतं. जेव्हा दादा ऑफिसला जात होता आणि मी माझ्या रूममध्ये निघून येत होते तेव्हा वहिनी भाडेकरूच्या रूममध्ये जात होती आणि काही तासाने लंगडत बाहेर येत होती. आता माझी पूर्ण खात्री झाली होती की या दोघांमध्ये नक्कीच लफडे चालू आहे. माझी वहिनी दादाला धोका देत आहे. माझं डोकं खूप फिरलं होतं. दादाने माझ्या वहिनीसाठी काय काय केलं नव्हतं. वहिनीवर तो एवढं प्रेम करतो. ती जे मागते ते माझा दादा तिला आणून देत होता. तिला जिथे जायचं आहे तिथे तिला फिरायला घेऊन जात होता. मग का त्या कुलक्षणीने माझ्या दादाचं जीवन बर्बाद का केलं? आणि असं काय आहे या सौरभमध्ये की त्याच्यासोबत मिळून माझ्या दादाला ती धोका देत आहे? आता मी माझ्या वहिनीसोबत जास्त बोलत नव्हते. मी पक्का निर्णय घेतला होता की या दोघांना आता रंगेहात पकडायचं. म्हणून एके दिवशी मी कॉलेजला जात आहे असं नाटक केलं. मला माझ्या दादाची खूप काळजी लागली होती. कसेही करून वहिनीचा खरा चेहरा मला दादासमोर आणायचा होता. म्हणून मी वहिनीला सांगितलं की वहिनी, मी कॉलेजला जात आहे. वहिनी किचनमध्ये कामात व्यस्त होती. याचा फायदा घेऊन मी हळूच सौरभच्या रूममध्ये गेले आणि पडद्याच्या मागे जाऊन लपले. सौरभ अजून झोपला होता.
त्याची एक आठवडा नाईट ड्युटी चालू असल्यामुळे तो रात्रभर काम करत होता आणि दिवसभर झोपत होता. थोडा वेळ निघून गेला आणि वहिनी सौरभच्या रूममध्ये आली आणि त्याला उठवू लागली. रूममध्ये अंधार असल्यामुळे मला नीट स्पष्ट काही दिसत नव्हते. वहिनीने सौरभला उठवले. सौरभ उठ, ते दोघे गेले आहेत. सौरभ म्हणाला, वहिनी तुम्ही आलात? मी लगेच पडद्याच्या बाहेर आले आणि लाईट लावले. समोरचे दृश्य पाहून मी एकदम आश्चर्य झाले, कारण वहिनी खूपच छोट्या छोट्या आणि टाईट कपड्यांमध्ये उभी होती. सौरभ रूमचा मागचा दरवाजा उघडत होता. ते दोघं मला बघून दचकले. मी त्या दोघांना विचारलं, इथे काय चाललं आहे? तेव्हा सौरभ म्हणाला, वहिनी आता लपवण्यापासून काही फायदा नाही, सांगून टाका जे काय आहे ते. वहिनी माझ्यासमोर येऊन मला म्हणाली, रसिका, मी आणि सौरभ नेहमी गार्डनमधल्या जिम हाऊसमध्ये जिम करतो. सौरभ मला व्यायाम शिकवतो. घरात राहून माझी तब्येत खूप वाढत आहे. तुझ्या दादाला माझी वाढलेली तब्येत आवडत नव्हती, म्हणून त्यांना मी बाहेर जिमला जाण्यास विचारले होते. पण तुझ्या दादाने मला एकटीला बाहेर जिममध्ये जाण्यास स्पष्ट नकार दिला होता. तुझे दादा माझ्याकडे लक्षही देत नव्हते. ते भलेही सर्वांसमोर माझ्याशी चांगलं वागत होते, पण बेडरूममध्ये ते माझ्याजवळही येत नव्हते. त्यामुळे मला असं वाटलं की आता स्वतःकडेही लक्ष द्यावे लागेल, म्हणून मी लपून सौरभसोबत इथे जिम करत होते. तो एक चांगला ट्रेनर पण आहे, त्यामुळे तो मला जिम ट्रेनिंग देत आहे. पण तुझे दादा ओरडतील म्हणून मी याबद्दल तुझ्या दादाला काही सांगितलं नाही. मी तुझ्या दादावर खूप प्रेम करते, म्हणून तुझ्या दादाचं प्रेम मिळवण्यासाठीच हे सर्व करत आहे. त्यावेळेस मला वहिनी खरंच बोलत आहे असं वाटलं, म्हणून मी वहिनीची माफी मागितली. वहिनी, मला माफ करा, मी वेगळाच अर्थ काढले होते. तेव्हा वहिनी म्हणाली, पण तू तुझ्या दादाला याबद्दल काहीच सांगू नकोस, नाहीतर तुझे दादा मला ओरडतील. योग्य वेळ आल्यावर मी तुझ्या दादाला ते सांगेन. मी ठीक आहे असं म्हणून माझ्या रूममध्ये निघून आले. आता मी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं सोडून दिले. काही दिवस असेच निघून गेले. एके दिवशी दादा त्याच्या ऑफिसच्या कामासाठी दोन दिवसांसाठी बाहेर गेला होता. दुपारची वेळ होती आणि मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होतो. अचानक दादाचा मला कॉल आला आणि मला म्हणाला, तुझी वहिनी कुठे आहे? तिला कधीपासून मी कॉल करतोय, ती फोन उचलत नाही. तिच्याकडे फोन दे, मला तिच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मी वहिनीच्या रूममध्ये गेले तर वहिनी तिथे नव्हती. आता मला असं वाटलं की ती बहुतेक जिममध्ये गेली असेल, म्हणून मी वहिनीला शोधत जिममध्ये आले. तेव्हाच समोरचे दृश्य माझ्या पायाखालची जमीनच हादरली, कारण वहिनी आणि सौरभ जिमच्या नावाखाली जिममध्ये नको ते सर्व करत होते.
त्या दोघांना मी नको त्या अवस्थेत बघितले होते. ते दोघं एकमेकांच्या शरीराची आग विझवत होते. त्यावेळेस मला वहिनीला काही बोलण्याची गरज वाटली नाही. मला ते सर्व बघून खूप विचित्र वाटले, म्हणून मी बाहेर आले आणि दादाला सांगितलं की वहिनी मार्केटमध्ये गेली आहे, थोड्या वेळाने फोन करा. मी गार्डनमध्ये लपून वहिनी बाहेर येण्याची वाट पाहू लागले. थोड्या वेळाने वहिनी जिममधून लंगडत बाहेर आली आणि सौरभच्या रूमच्या मागच्या दरवाज्यातून घरात गेली. वहिनीची हालत खूपच खराब झाली होती. ती पूर्ण रात्र मला झोपच आली नाही. मला माझं घर तोडायचं नव्हतं. माझ्या दादाचा संसार मला तोडायचा नव्हता. हे सगळं तर सौरभमुळे होत होते. म्हणून मी विचार केला की या घरातून आता त्यालाच बाहेर काढायला हवं, मग वहिनी आपोआपच सुधरेल. वहिनीबद्दल दादाला जर मी सांगितलं तर दादाला खूप वाईट वाटेल, म्हणून मी एक प्लॅन केला. जेव्हा सौरभ काही कामानिमित्तासाठी बाहेर गेला तेव्हा मी माझे काही सोन्याचे ज्वेलरी आणि पैसे होते ते मी सौरभच्या कपाटात लपवून ठेवले. संध्याकाळी जेव्हा दादा कामावरून वापस आला तेव्हा मी अचानक आरडाओरडा करू लागले की माझे सगळे सोन्याचे दागिने चोरीला गेले. त्यानंतर दादा वहिनी ते दोघेही शोधाशोध चालू केले. मी दादाला बाजूला घेऊन म्हणाले, दादा, मी खूप वेळा नोटीस केलं होतं की सौरभ नेहमी माझ्या आणि वहिनीच्या रूमसमोर फेऱ्या मारत होता. बहुतेक तोच चोर असणार आहे. एकदा तुम्ही त्याच्या कपाटाची तपासणी करा. दादा म्हणाला, ठीक आहे, त्यासाठी आपल्या तिघांच्या पण कपाटात मुद्दाम शोधण्याचं नाटक करावं लागेल, जेणेकरून सौरभला वाईट वाटणार नाही. मी ठीक आहे असं म्हणून आम्ही तिघे एकमेकांच्या कपाटाची तपासणी करू लागलो. जेव्हा दादा सौरभच्या रूममध्ये गेला तेव्हा दादाला आणि वहिनीला दोघांनाही सौरभच्या कपाटातून माझे दागिने सापडले. मी हे दागिने चोरले नाही असे तो म्हणत होता, पण शेवटी चोर मी चोरी केली नाही असेच म्हणत असतो. म्हणून दादाने सौरभला रूममधून काढून टाकले. तेव्हापासून दादाने कोणालाही भाडेकरू ठेवले नाही. थोडे दिवस तर वहिनी शांत शांत होती, पण दादाच्या प्रेमामुळे पुन्हा त्या दोघांचं नातं चालू झाले. मित्रांनो, मी जे काही केलं ते बरोबर होतं की चुकीचे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.